चला तर मंडळी, बाजारात आवळे आलेत, अर्ध्या तासात होणारी वर्षभर टिकणारी रेसिपी बघूया. त्यासाठी आवळे स्वच्छ धुवून पुसून किसून घ्यायचे. मधली बी आहे ती घ्यायची नाही. हे बघा, मस्तपैकी आवळे किसून झालेले आहेत. आता मोजून घेऊया. 2 वाटी आवळ्यांचा किस आहे, त्यासाठी 1 वाटी घेतलेला गूळ घ्यायचा आहे आणि कढईमध्ये आवळा छान पसरवून घ्यायचा आहे. त्यावर गूळ पसरवून घ्यायचा, पुन्हा आवळा आणि पुन्हा गूळ पसरवून घ्यायचा आहे. आता ही कढई आहे ती गॅसवर ठेवायची. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हलकासा गूळ विरघळलेला आहे. पुन्हा झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. हे बघा, गूळ छान असा विरघळलेला आहे, पूर्ण विरघळला आहे. आता ह्यामध्येच आपल्याला आवळा शिजवून घ्यायचा आहे. पुन्हा झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं आवळा पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत, आवळा छान शिजला आहे. आता रंगासाठी काश्मीरी लाल तिखट, मीठ आणि जिरा पावडर घालायची आहे. जास्त मसाले घालायचे नाहीत. आणि पुन्हा फक्त 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपला आवळ्याचा चुंदा किंवा मुरंबा तयार झालेला आहे. थंड झाल्यावर काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. वर्षभर खराब होत नाही. रोज फक्त 1 चमचा खा आणि फरक पहा.